हाँ, याद है वो
तर चला, आज आपण आमच्या शाळेतर्फे एक अतिशय युक्त आणि आनंददायी शैक्षणिक सहल आयोजित करण्यात आली होती, ह्याच्याबद्दल आपण थोडंसं बोलूयात. या सहलीचा उद्देश विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण देणे हा होता. यासाठी आम्ही बॉम्बे पोल्ट्री फार्म, Neknoor येथे भेट दिली. बॉम्बे पोल्ट्री फार्म मराठवाड्यातील एक प्रसिद्ध आणि मोठी अंडी उत्पादक केंद्र आहे. येथे दररोज सुमार 30 ते 40 हजार अंडे तयार होतात. हा फार्म श्री अब्दुल रऊफ साहेब वफा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चालवता जातो. त्यांचा व्यवसाय आधुनिक तंत्रज्ञान, स्वच्छता आणि उत्तम व्यवस्थापनासाठी ओळखला जातो. फार्ममध्ये प्रवेश करताना विद्यार्थ्यांना पाहिले की संपूर्ण
दिल का दिल से हुआ है
परिसर अतिशय स्वच्छ, मोठा आणि व्यवस्थित आहे.
मोहब्बतें, वो रौनकें, वो मस्तियाँ।
हिवाळ्याच्या हंगामी असल्यामुळे येथे 2 ते 3 हजार मादी पिल्ल्यांचा एक बॅच ठेवला जातो. या पिल्ल्यांचे योग्य देखभाल करून त्यांना अंडी देणारे कोंबड्यांमध्ये रूपांतर केलं जातो. एक पिल्ल्यापासून अंडी देणारी कोंबडी होईपर्यंत साधारण 350 रुपये खर्च होतो. आम्ही शेडमध्ये गेल्यावर अब्दुल रऊफ वफा साहेबांनी विद्यार्थ्यांना संपूर्ण प्रक्रिया समजून सांगितली. कोंबड्यांना दिले जाणारे खाद्य, पाणी पुरवठा, अंडी काढण्याची पद्धत तसेच हिवाळी व उन्हाळ्यात तापमान कसे नियंत्रण केले जाते याची माहिती त्यांनी दिली. या फार्ममध्ये बहुतेक कामे ऑटोमॅटिक सिस्टमने केली जातात. ही बाब विद्यार्थ्यांना खूपच रंजक होती. या भेटीत विद्यार्थ्यांना पहिल्यांदाच इतका मोठ्या प्रमाणात पिल्ले, कोंबड्या आणि अंडी पाहिली. दुकानातून मिळणारी अंडी प्रत्यक्षात कुठून येतात हे आज विद्यार्थ्यांना समजले. तसेच अंडी आरोग्यासाठी किती उपयुक्त आहे याची माहिती मिळाली. यानंतर विद्यार्थ्यांनी फार्म परिसरातील पपईचा बाग आणि विशेष जातीचे आंब्याच्या झाडांना आनंद घेतला. झाडांच्या सावलीत सर्वांनी एकत्र जेवण केले. अब्दुल रऊफ साहेब विद्यार्थ्यांना अल्पोपहाराची सुंदर व्यवस्था केली होती. वेळ कसा गेला हे कळलेच नाही. ठरलेल्या वेळेनुसार आम्ही सुरक्षितपणे परत निघण्याचे बेतात होतात. ही सहल अतिशय आमच्या विद्यार्थ्यांसाठी एक नवीन शिक्षण, एक नवीन योजना आणि एक नवीन मार्गदर्शन आणि एक नवीन व्यवस्थापन आणि एक नवीन ॲटोमॅटिक सिस्टम कसे प्रमाणे चालवतात आहे हे बघण्यात त्यांना लई आनंद आणि उत्साह वाटला आणि परत परत भेट आम्ही इथे देणार असेही विद्यार्थ्यांचे मन मोकळेपणाने त्यांनी बोललं.
शेवटी आमच्या शाळेतर्फे बॉम्बे पोल्ट्री फार्म Neknoor आणि विशेष श्री अब्दुल रऊफ वफा साहेबांना मनपूर्वक आभार मानतो आणि परत परत येण्याची आमची इच्छा पण आहे. आपला फार्म अतिशय सुंदर आणि व्यवस्थितपणे चालवतात हे आम्ही आज बघितले आहे. तरी धन्यवाद अब्दुल रऊफ वफा साहेब.